नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सांगलीमध्ये आपण भक्तियोग या अनोख्या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. वारकरी तालावरती सर्व जिल्ह्यामधील नागरिक, विद्यार्थी तसेच इतर आबालवृद्ध हे योगासने करणार आहेत. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम हा सांगली जिल्ह्यामध्ये हो-, होणार आहे. हा उपक्रम सांगली जिल्ह्यामध्ये संपूर्ण एकाच वेळेला सकाळी आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेमध्ये प्रत्यक्ष आणि आभासी पद्धतीने म्हणजे व्हर्च्युअल पद्धतीने होणार आहे. आम्हास यासाठी विविध केंद्रे ही झूम वेबिनारद्वारे कनेक्ट होणार आणि इथून मुख्य केंद्रापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम सांगली येथून जो मुख्य केंद्राचं प्रक्षेपण होईल त्याच्या अनुषंगाने सर्व केंद्रे आम्हाला फॉलो करतील आणि ही योगासने करतील. यासाठी भक्तियोग सांगली डॉट कॉम या पोर्टलवरती आम्ही केंद्रांची नोंदणी करून घेतली होती. जवळपास साडे तेराशेहून अधिक केंद्रांची नोंदणी झालेली आहे आणि त्यांनी साडेपाच लाखाहून अधिक कॅपॅसिटी विकसित केलेली आहे. यामध्ये आतापर्यंत सहभागी नोंदणी देखील साडेचार लाखाहून अधिक झालेली आहे. तर केंद्रांकडून सहभागी नोंदणी त्वरित व्हावी असं देखील मी आवाहन करत आहे, जेणेकरून जास्तीत जास्त नागरिकांना सहभागी प्रमाणपत्र देखील मिळेल. त्याचबरोबर आम्हाला वैयक्तिकरित्या देखील सहभागी होता यावं किंवा सांगली बाहेरून देखील सहभागी होता यावं यासाठी देखील आम्हाला खूप विनंती आल्या. त्या अनुषंगाने आम्ही युट्यूबवरती देखील याचं थेट प्रक्षेपण करणार आहोत आणि त्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होईल. त्यामुळे जगाच्या पाठीवर कुठेही आपला सांगलीकर असेल किंवा कोणीही असेल तो आपल्या कार्यक्रमात जॉईन होऊ शकतो. त्याचप्रमाणे त्यांनी जर आपल्याबरोबर योगासनं केली तर त्याचा फोटो देखील ते भक्तियोग सांगली डॉट कॉम या पोर्टलवरती अपलोड करू शकतात आणि आपला सहभाग नोंदवू शकतात. तर अशा प्रकारची सुविधा देखील आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. या उपक्रमासाठी सांगलीचा जिल्ह्यात खूप म्हणजे उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. विशेषतः ग्रामीण भागांमध्ये देखील एक वेगळ्या प्रकारचा उत्साह लोकांमध्ये आहे. वारकरी संप्रदाय किंवा आपलं जे पण आपलं जे आराध्य दैवत आहे विठू माऊली, त्याच्या ठाई असलेल्या भक्तीमुळे जी सांस्कृतिक ओळख आहे हा ह्याचा पाया बनल्यामुळे एक वेगळं वातावरण सगळीकडे पसरलेलं आहे आणि खूपच चांगला प्रतिसाद, अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी आम्हाला इथे बघायला मिळत आहे. एक आम्ही विश्वविक्रम करायला निघालो होतो खरं तर की एक आपण नोंदवणारच आहोत आणि त्या अनुषंगाने आमची पूर्ण तयारी झालेली आहे, परंतु एक वेगळी एकी सांगली जिल्ह्यातून साधली जाणार आहे हे आम्हाला दिसत आहे. त्यासाठी मी सर्व सांगलीकरांचं देखील खूप खूप आभार मानते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपक्रमासाठी सर्वात आधीपासून प्रथम पॉइंट पासून आमच्या बरोबर असणारे चितळे डेअरी भिलवडीचे गिरीश चितळे सर असतील किंवा विश्वयोग दर्शन केंद्र चे बाळकृष्ण चिटणीस सर्व त्यांची टीम असेल, यांचं खरोखर मला आभार मानावं लागेल, कारण त्यांनी पहिल्या कल्पनेपासून आम्हाला याच्यामध्ये साथ दिली आणि आता या विश्वविक्रमासाठी आम्ही आमच्या बरोबर तिथे उभे आहेत. त्याच पद्धतीने या उपक्रमाचे प्रचार प्रसिद्धीसाठी देखील सर्व मीडिया, सर्व प्रकारचे प्रसार माध्यमे आमच्या सोबत राहिली. सर्व प्रकारच्या सर्व आपले लोकप्रतिनिधी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, आपले सन्माननीय पालकमंत्री, सन्माननीय खासदार साहेब, सन्माननीय आमदार महोदय, तसेच इतर आजी माजी लोकप्रतिनिधींनी देखील आम्हाला आमच्या आवाहनाला प्रतिसाद दिला, त्यांनी लोकांना आवाहन केलं आणि ते देखील सक्रियपणे सहभागी होणार आहेत हे नोंदवावं लागेल. जे इथे नसतील ते देखील आम्हाला व्हर्च्युअली झूमद्वारे जॉईन होणार आहेत. त्यामुळे सांगलीतील सर्वच लोक आम्हाला जॉईन असणार आहेत याची मला सर्व पद्धतीने खात्री पडलेली आहे. आणि अशा प्रकारचा उपक्रम म्हणजे एकाच वेळेस एक जिल्हा असं काहीतरी क्रिएटिव्ह करतोय असं कधी झालेलं नाही, कधी होईल की नाही माहित नाही, परंतु अशा पद्धतीचा एक नवीन ट्रेंड सांगली तयार करेल आणि एक हिस्टॉरिक माइलस्टोन जे म्हणतो, मैलाचा दगड असणारा हा कार्यक्रम नक्की ठरेल अशी आम्हाला खात्री पटलेली आहे. तर या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करते की आपण यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा आणि योग दिनाच्या निमित्ताने आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचा एक पाया आपण रचावा ही विनंती. धन्यवाद.
आम्हालाही खूप असे वेगवेगळे ऑब्झर्वेशन म्हणजे एक अभ्यासाचाच भाग झाला हा, की हे असं कसं इतकं पद्धतीने होऊ शकतं. तर त्या ज्यावेळेस म्हणतो ना आपण एक प्रादेशिक सांस्कृतिक ओळख एखाद्याचा बेस, एखाद्या गोष्टीचा बेस असतो ना, त्यावेळेस ती गोष्ट उचलली जाते. म्हणजे लोक इतकी जसं जसं सर म्हणतात की ग्रामपंचायतींमध्ये किंवा गावागावांमध्ये चढाओढ लागली की आपला कार्यक्रम मोठा कसा होईल, काय मिळणार ह्याच्यातून. तर आपलं एक तर अध्यात्माचा बेस जो आपला आहे तो त्याला कुठेतरी असं एक्सपोज करायला मिळते, कारण वारीला सगळे जातात, भजन कीर्तन होतं देवळांमध्ये, परंतु त्याला असं इव्हेंट लेवलला फारसं नेलं जात नाही किंवा अशा पद्धतीने कनेक्ट केलं जात नाही किंवा आज योगाबरोबर कशाबरोबर तरी सांगड घातली जाणं आणि हे जे त्यांना मिळालं हे त्यांना असं वेगळं काहीतरी आपल्याला एक्सप्रेस करायला मिळेल, आपल्या गावाचं आपल्या गावाने असं छान केलं किंवा याच्यातून इतक्या साऱ्या कल्पना पुढे आल्यात की आम्ही असं फॉर्मेशन करू, तसं फॉर्मेशन करू, आम्ही ह्या पॉइंटला करू, अशा वेगवेगळ्या कल्पना येऊन आमच्यावरती म्हणजे लोकांचे सगळं असं डोकं इतकं चालायला लागलं की आम्हालाही नव्हतं माहिती की हे असं पण करतील. म्हणजे आता भिलवडीतच आता घाटावरती पाचशे सातशे लोकांचं नियोजन आहे किंवा हरिपूर संगमावरती आहे. म्हणजे ह्या गोष्टी बियॉन्ड the imagination आम्हाला माहित नव्हतं की असं होतील, तर ते करू लागलेत लोक. म्हणजे आपली एक आपली आपल्याकडे सकारात्मक एनर्जी पण असते, ती कुठेतरी चॅनलाइज झाली. म्हणजे गावागावातले बाकीचे विषय मागे राहिले असतील आणि कुठेतरी चांगलं काहीतरी करायला लोक सगळे एकत्र आले, हा एक म्हणजे रिपल इफेक्ट आम्हाला खूप चांगलं वाटतं. आणि ह्याच्याने आम्हाला ज्यावेळेस आम्ही सगळेच बसतो किंवा ह्याच्यावरती चर्चा होते किंवा काम करतो त्यावेळेस सगळ्यांच्या आतूनच आलेलं आहे. म्हणजे आता काम तर आम्हा आम्ही शासकीय यंत्रणा तर वरून सांगितलंय किंवा लोकांची डिमांड म्हणून करतच राहतो, पण आतून करतानाची जी ताकद आहे ना ही यावेळेस वेगळीच एक जाणवत आहे आम्हाला. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचा एक वेगळ्या दर्जाचा कार्यक्रम हा होणार आहे. आणि सगळ्यात खरं तर मी आभार सांगलीकरांचं मानते, कारण ज्या पद्धतीने त्यांना त्यांनी ह्याला रिस्पॉन्ड केलेलं आहे ते म्हणजे अपेक्षित नव्हतं, अनपेक्षित नव्हतं आणि खूपच कौतुकास्पद वाटतंय मला ते.
एक सरकारी अधिकारी किंवा एखादी संस्था सरकारी एखादा कार्यक्रम ठरवते, पण त्याला उत्स्फूर्तपणे सर्वसामान्य जनतेने डोक्यावर घेतलेला आहे आणि फार चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय. त्याचं श्रेय मला वाटतं कदाचित पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या नियोजनाला तर द्यायलाच पाहिजे. आम्ही ज्यावेळेस या कार्यक्रमामध्ये सी ओ मॅडमने आम्हाला रिक्वेस्ट केली की बाबा काही सपोर्टमध्ये करायला आपण येत आहे का, त्यावेळेस कुठेही हा मनात विचार नाही किंवा नव्हता की आपण काहीतरी याच्यातनं प्रसिद्धी मिळवण्यासाठी करावी. याच्यातला उद्देश हाच होता की एवढा चांगला कार्यक्रम ते नियोजित करतायत तर त्याचा आपणही एक भाग व्हावा. आणि अतिशय आम आम्हाला सगळ्यांना एक चितळे उद्योग समूह म्हणून, या जिल्ह्यातला एक उद्योग म्हणून आनंद वाटतोय, अभिमान वाटतोय की अशा एका चांगल्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला आम्हाला मिळतंय. पहिल्यांदा एक उद्दिष्ट होतं की एक वर्ल्ड रेकॉर्ड करायचं, पण आता वर्ल्ड रेकॉर्ड तर करूच या आपण, पण त्याच्या पलीकडेही जाऊन आपण आपल्या एकत्रित असा एक सुनियोजित सांगली जिल्ह्याचं वैभव म्हणून या कार्यक्रमाकडं आपण बघता येईल असं मला वाटतंय संपूर्ण भारतभरामध्ये आणि जगात सुद्धा.
त्यामध्ये तेरा वर्षाच्या मुलीपासून ते एकाहत्तर वर्षाच्या वयापर्यंत हा एक आम्ही ग्रुप घेतला आहे. प्रत्यक्षात योगशास्त्रात काय सांगितलं की युवा वृद्धोती वृद्धो वा व्याधितो दुर्बलोपि वा अभ्यासात सिद्धी मापरोती सर्व योगेश तंत्रिता. म्हणजे युवक, वृद्ध, अतिवृद्ध या सगळ्यांना हे योगशास्त्राप्रमाणे हा ग्रुप केलेला आहे. एक दुसरं की प्रत्यक्ष प्रत्येकाला करण्यासाठी मॅडमने जे कृती करायला लावली आहे ती योगशास्त्रात सांगितलेलं आहे की क्रियायुक्तस्य सिद्धी ही स्वादक्रियस्य कथम भवेत न शास्त्रपाठ मात्रेन योग सिद्धिं प्रजायते. म्हणजे योग हा प्रत्यक्ष कृती करण्यावर भर द्यायचा आहे, ते एक यामध्ये उद्देश आहे. तिसरा उद्देश आमचा आहे की आमच्या संस्थेचं नाव विश्व योग दर्शन केंद्र आहे आणि या केवळ ह्या कार्यक्रमामुळं या विश्वामध्ये आमचं नाव आता पोचणार आहे विश्व दर्शन केंद्राचं. हा पण उद्देश आमचा सफल होणार आहे. म्हणजे महत्त्वाच्या तीन गोष्टी आहेत.